नमस्कार नाशिककर. गेल्या 8 दिवसापासून या नाशिक नगरीमध्ये बी डी भालेकर शाळा हा विषय गाजतो आहे. संवेदनशील रसिक नाशिककर हो, हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, मराठी प्रेमीचा आहे, माझे विद्यार्थी आहेत. बी डी भालेकर हे व्यक्तिमत्वच असं होतं, दिवसभरातील आपल्या शेंगांचा व्यवसाय करून एक एक रुपये बाजूला करत 1 लाख रुपये देणगीतून, घामातून, कष्टातून ही वास्तू उभी राहिली. आणि आज प्रशासन सांगते की ही शाळा पाडून इथे विश्रामगृहाचा घट. खरोखर या नाशिक नगरीला विश्रामगृहाची गरज आहे का? नाही, ज्ञानवंतांची गरज आहे. ह्या आजूबाजूच्या परिसरातील कष्टकरी, कामकरी, झोपडपट्टीतील पालक, त्यांच्या पाल्यांना हे शिकवण्यासाठी ही महत्त्वाची शाळा आणि ही वाचलीच पाहिजे. हा आपला आत्मीयतेचा, अस्मितेचा भाग आहे. अख्ख्या समस्त महाराष्ट्राचं लक्ष या गोष्टीकडे लागून आहे. तरी माझी या समस्त नाशिककरांना विनंती आहे, बी डी भालेकर माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण ह्या आणि ह्या चळवळीमध्ये सहभागी व्हा. आपली एकजूट, आपलं संघटन आपली शाळा वाचू शकेल, नाहीतर आपल्या डोळ्यासमोर आपली ही शाळा निघून जाईल आणि नंतर फक्त पश्चाताप येईल. तशी वेळ आपल्यावर येऊ देता कामा नये. तर आपण आपल्या शाळेसाठी, मराठी शाळेसाठी, अस्मितेसाठी ही शाळा वाचलीच पाहिजे, इथे शाळा झालीच पाहिजे. आज जुना नाशिकचा परिसर आज असं लागून आहे. तर माझी विद्यार्थ्यांना आणि समस्त नाशिककरांना अशी विनंती आहे की आपण यावं आणि बी डी भालेकर शाळा धरणे आंदोलनात सहभागी व्हावं. लवकरच या आठवड्यात आपल्याला नाशिक महानगरपालिका प्रशासनावर बेधडक मोर्चा न्यायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बी डी भालेकर शाळा. समोरचं वगैरे बाहेरचं पण घ्यायचं.